तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप खास असणार आहे, कारण की मी आज निघालो आहे खिद्रापूरमधील कुपेश्वर मंदिराला. शेवटपर्यंत नक्की बघा हा माझा ऐतिहासिक मंदिराला भेट देण्याचा ब्लॉग. जवळजवळ शंभर किलोमीटर प्रवास करून इतका वैताग आलेला की काय बोलायचं कारणच नव्हतं. त्यानंतर ना आम्ही गाडी पार्किंग करून मंदिराकडे निघालो आणि इथून असा खिद्रापूरच्या कुपेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. चला तर मग बघूया हे ऐतिहासिक मंदिर आणि त्याची वैशिष्ट्ये. नंतर ना थोड्याच वेळात मी पोचलो मंदिराच्या आत.
तर मित्रांनो, हे आहे खिद्रापूरचं कुपेश्वर मंदिर, भगवान शंकराचं एक प्राचीन आणि अद्भुत स्थान.
या मंदिराचे वास्तुशिल्प इतके सुंदर आहे की आजही इथली प्रत्येक भिंत, प्रत्येक शिल्प देवाची गोष्ट सांगते.
इतिहास.
इतिहास सांगतो की मुघल काळात अनेक मंदिरे उद्ध्वस्त झाली. त्यात कुपेश्वर मंदिरावरही हल्ले झाले. त्यात काही शिल्प आणि देवदेवतांच्या मूर्त्या यांचं नुकसान झालं, तरीही मंदिर आजही ताठ आहे.
धर्म म्हणून नाही तर निदान कला म्हणून पाहिला पाहिजे या देवळांकडे. ज्यांना कलेतलं सौंदर्य कळत नाही ते काय आपला धर्म जपणार? इतकी प्राचीन सुंदर कलाकृती फोडताना लाज कशी नाही वाटली त्या हातांना? पाच हजार वर्षांपूर्वीची संस्कृती अशी तोडफोड करून संपवता येत नाही म्हणा.
तर मित्रांनो, कुपेश्वर मंदिर हे फक्त पूजेचे ठिकाण नाही, तर हा आपल्या संस्कृतीचा वारसा आहे आणि तो आपण जपला पाहिजे. तर मित्रांनो, कसा हा वाटला माझा ऐतिहासिक ब्लॉग? आणि असेच वेगवेगळे माझे डेली ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.